हे काय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Ps vlogging चॅनलवरती. आजचा ब्लॉग आपला काल एक केलता आणि आज एक करतोय. तर मी जातोय बदनापूरला एक आत्याच्या मुलींच्या मुलीच्या लग्नाला. तर आजचा ब्लॉग पूर्णपणे बघा. चला, पण आपले सोबत खूप जास्त जण आहे, त्या कारणाने मला काय होतंय बघूयात. चला काहीच, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओ लाईक करा आपल्या लवकर लवकर. काय आता आम्ही बदनापूरच्या स्टेशनवर उतरलेलो आहे. मम्मी ते येऊ लागल्या सगळ्या मागं चलत. हा बघा,
आम्ही चार पाच जण इथं उभा.
हे बघा हे. चला आता आपल्याला जायचं आता लग्नाच्या घरी. बघूयात तिथं कसं वाटतंय. आणि तिथं ब्लॉग बनवायचा आहे बघ, तिथे आहे ना कॅमेरामॅन.
तिथे आहे दाद्या, दाद्या बी आहे, दाद्या बी तिथं.
चला चला, तर आपण सगळे भेटूया आता. तर लवकर जाऊ. ए, ती काय घ्या सोडून आपला ना बैल आहे तो.
रडतो मांडवाला करणी हृदय सोडून काही चाललं हृदय सोडून, माय रडती पदराला धरुनी, माय रडती पदराला धरुनी, अगं हरण चालली कळप सोडून, भाऊ रडतो गळ्यात पडून, लावून भाऊ सोन्याची बाहुली मला चालली सोडून, चिमणी माझी उडून गेली, ज्याची होती त्यानंच नेली, लावलेली माया वायाला गेली.
गिंबल बरं जाऊ दे, राहू दे. सेलूला गेलो डायरेक्ट. बघा आमची सोळा जण आहे पूर्ण, बघू शकता. हे माका
आम्ही तुमच्या व्हिडिओ पाहायला लागलो, सांग ना. पहिले भारी बाया.
जवळ जवळच्याच पण यायलाच माहित नाही.
अगं
नाही
हिला सांग रे, हिला सांग.
गाईज, हे बघा मी इथं बसलेलो आहे आणि व्हिडिओ बघतोय. ट्रे पडली रोस्ट.
वा बाई वा.
मामा हाय करा.
टम कॉल.
हे बघा काय जी आमचे मामा हे आम हा. हाय करा रे सगळे, सगळे करा हाय चला. हा म्हातारी पहिले लई येत होती ना.
अरे
हाय म्हणली का बाय म्हणली बरं तू झाला.
हाय बाय.
तर गाईज आता आम्ही सेलूच्या स्टेशनवर आलेलो आहे. आपली गँग बघू शकता तुम्ही किती मोठी. आता म्हणजे गाडीमध्ये इतका गर्दा होता, मला ब्लॉग बी बनवता आलेला नाही, त्याच्यामुळे बघू शकता आपली गँग.
देखो अपन की गैंग है, ऊपर आगे जा रही है की गैंग है.
हे संदीप मामा
और आप अपन रील रील बनाते हैं रोज रोज वैसा.
ओ मामा तुम्ही बी
अब
गाईज आपण रोहन दादा आणि भाऊ घ्यायला आलेलो आहे. काय काय काही बर्थडे वगैरे सेलिब्रेट करून झालेलं बघू. ए रबने बना दी जोडी. गाईज मामा बघू शकतो. ओ मामा मामा थांबा. अरे तुला काय म्हणते ती दादा, थांब ना. पोरगी बघ. हा मग त्या बाग भाया एक इशारे में भग गए हो. रब ने बना दी जोडी. काही तुम्हाला जर आजचा ओके चालेल, हा होता.
तुला बोलवायला.
तर काही जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.